Hi guys, welcome to my new vlog. तर आज आहे सलोनीचा बड्डे. तर आज मी चाललो सलोनीच्या बड्डेला. आधी आमच्या घरी जाईन, घरी थांबल, त्यानंतर ते आलं का तिच्या बड्डेला जाऊ आम्ही. आता मी झालो रेडी. आमच्याकडे आरशाकडं नका जाऊ, आरसा मागले तर माहिती आहे. पण आता मी झालो रेडी आणि मी आता जातो. आता मी चाललो रिक्षान आणि आता आलो स्वीटमध्ये सुयोगला खायला न्यायला. तर आता खायला घेतो त्याला मी काहीतरी. त्यावरून हे बोलतो मी पनवेलमध्येच होतो म्हणून यांना सांगला मी करंजाड्याला सोडा आता. आता मी पोचलो आहे घरी आणि आमची मम्मी भुसते भाकरी. आणि मी परत इथे येऊन तयारी बियारी परत केली आणि सुयोगला सांगला चल केक आणायला. आणि सुयोग आणि मी चाललो तर केक आणायला. मम्मीच्या अजून आमच्या भाकरी होतात. मम्मीला बोललो का एवढं कालोख का गेले म्हणून मी सगळ्या लाईटा त्यांच्या लावल्या.
यो बघ कसला भारी वाटतंय.
आणि आता आलो केक न्यायला. तर तिला केक घेतले आम्ही. केक घेतला ना मला तो रिबनवाला स्प्रे पाहिजे होता, तो तिथं नव्हता म्हणून आम्ही सगळं केक शॉप बघितलं. मी बाहेर थांबा आणि सुयोगला पाठवू सगळे ग, कारण माझ्या हाताने केक होता ना म्हणून. तशीच आम्ही केक घेतला आणि निघलो. तर आम्हाला तो काही स्प्रे भेटला नाही. मग इकडं बाजार भरलेला, मला बाजारात जायचं होतं पण यो होता यो थांबणार नाही म्हणून बाजारात नाही थांबलो. आता आम्ही चाललो सलोनीच्या इथं, हिला घेतली आणि लगेच निघलो. हिला जायचे लिफ्टमध्ये, पण लिफ्टमध्ये काय आरसा नव्हता म्हणून हे बोलते नको आता चालत जाऊ. ही बघा बड्डे गर्ल झोपलेली. त्यानंतर आम्ही फुगं फुगवायला घेतलं तिच्या डेकोरेशनसाठी.
सिद्ध्यच आहे काही नाही.
आमचं आता फुगं फुगवून सगळं झालेलंच आहे. तर आता डेकोरेशन करायला घेऊ. छोटंसंच असं करायचं आहे, तर आता करून घेतलं आहे आम्ही.
घेतल्या आता सिम पाहिजे तर सिमला ती येई नाही, ती अंगठ्या कमा घे. तिने पहिला पंधरा दाखवला नाही, सतरा नको, तेवीस वर.
तर हे बघा आम्ही असं डेकोरेशन केलं आहे. तर आता बड्डे गर्ल झालेले आहे रेडी. तर आता आम्ही केक कापायला घेणार आहेत. त्यांच्या घरात कोण नव्हतं, आम्हीच होतो.
तिला सांगते ती, अरे माझा फोन घेतो पक्का व्हिडिओ व्हिडिओ काढतो, कोणच्या बिनच्या भांडी करतात कोणच्या पैसे.
बड्डे गर्लचं चाललेलं आहे फोटोशूट. आणि ही बघा आमची फोटोग्राफर. तर आता आधी आम्ही फोटोज काढून घेतो, नंतरला लास्टला केक कापू.
मला हसतान मग अशी वागती कसं फोटो येतात, अशी वागती तरी बरी चांगला येतात नाही देवा.
ये इथे तो उडव ना.
सलोनीला फोटो काढायला पक्का आवडतात, म्हणून आता ती अनुजाला सांगते का कसं फोटो काढायचं.
का का तो बरोबर
तिकडं तिथं राहा आणि तिथून उरव.
हलवू नको ना कॅमेरा.
नाही, तो हलणार पण नाही.
करू का चालू? करू का चालू करून ठेवते.
घ्यायचं.
म्हणू का?
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saloni, happy birthday to you.
May God bless you.
येते पुढचा तू बोल.
Hi guys, आम्ही आलो बर्थडेला.
काय बरोबर बघला का? ए पण तो खायचं ते खाऊ शकतोय. फोटो पण काढून घे लगेच.
त्यानेच क्लिक करू का?
आल्यास
हाय गाईज,
आम्ही कोपरेट गेलो लक्ष.
आवरी दोन बर्थडेला आले.
काय करतो जीवा काय होता फोटो घे.
रे काले.
सोड वाटतं लोक पण.
जोरात.
मी आलो घरी आणि जेवायला बसलो लगेच. जेव बिवून झाला ना, अशीच बसलो. आता यांची वाट बघते. ये काय आलं नाही बड्डेला, तर आता हे आल्यावर घरी जाईन. हे आलं आणि आम्ही लगेच निघलो घरी जायला. Thank you so much for watching. Bye.